कोण म्हणते नाचल्या, कोण म्हणते सत्या नाचल्या.
बाईला बोलून घ्या.
ओ बाई, या गाई गाई. बाई.
बोला ना.
बरेच गाणे ऐकली, बरेच कार्यक्रम पाहिला.
आहे ना.
नाही नाही, तसं आहे, बऱ्यापैकी कार्यक्रम आहे. पण बाई, काय सांगायचं माहितीये का? ए, जरा लाईनीत उभा राहा.
काय हो?
त्या आईला काढल्या तर आणल्या तिकडे होऊन याला. मगासपासून आम्ही तुमचा कार्यक्रम पाहिला.
असं म्हणताय का?
1600 1600.
स्पीकरवाले. हा.
अरे बाय जशा कलावंत आहेत तसं आपण सुद्धा कलावंत आहेत हे बायांना दाखवून दिलं पाहिजे.
आईला अगदी माझ्या मनातलं बोलला बरं का.
मग
खरंच भाऊ.
आपण काही कमी बापाचे आहेत का?
नाही नाही, आपण 17 बापाचे.
अरे तसं नाही म्हणायचं, आपण कमी आहेत का बायांपेक्षा? गड्यांचं वजन काय हे दाखवून दिलं पाहिजे.
बरोबर आहे.
अहो बाई, जसे तुम्ही कलावंत आहेत तसे आम्ही सुद्धा कलावंत आहोत.
हा. असं म्हणताय?
तुम्हाला काय वाटलं?
हा गायला लागला.
हा. ए.
अरे गायाला.
गाण्याला बॉम्बला बाई.
आणि हे तर आमचे डॉक्टर आहेत, डायरेक्टर आहेत,
हा.
डायरेक्टर बॉम्बला.
आणि आम्ही तर शेर शायरी करतो तुम्हाला बघून.
असं म्हणताय?
एक नंबरचा शायर माणूस आहे बाई तो.
101 कलाकार आहेत आम्ही, आमच्यात काहीच कमी नाही.
होय का?
ऐकायचं का तुम्हाला शेर?
अहो ऐकावं की.
सांगा आता काय.
तलवार पुराणी है मगर काट वही है, तलवार पुरानी है मगर काट वही है,
वा.
वा वा.
औरत भी पुरानी है मगर थाट वही.
हा.
काय बाईचा थाट आहे बघा.
काय बाईचा थाटे, जरा वर्णन करा बुवा थोडक्यात.
बाई दुसरा शेर आहे का?
हा.
दारूच्या नशेत झुरण्यासाठी विस्कीचा एक घोट हवा. दारूच्या नशेत झुरण्यासाठी विस्कीचा एक घोट हवा, आणि पुन्हा शुद्धीवर येण्यासाठी घोटावर तुझा घोट हवा.
बरोबर आहे. हा. हा. वा, शाबास.
असं सगळ्यांसमोर नाही बोलायचं.
आणि गपचिप गपचिप मलाही जमत नाही.
हा ना.
नाही नाही, मग उघड करून दाखवा बाई.
हा.
काय सांगायचं माहितीये?
हा,
काय?
हे बघा, आमच्या गावची यात्रा जवळ आहे.
हा.
जवळ झाले, जवळच.
हा ना.
तुमचा कार्यक्रम न्यायचा, तुमचा कार्यक्रम होणार संध्याकाळी.
संध्याकाळी.
परंतु तुमची दोन टायमाची जर पैसे म्हणले तर आम्हाला काय गावाला परवडणार नाही.
परवडणार नाही.
बरोबर आहे का नाही? म्हणून आम्ही मित्रमंडळींनी सकाळच्या हा देव हजेरीला एक नाटक बसवले.
होय का?
हा,
स्पीकरवाले थोडा आवाज वाढवा. त्या नाटकामध्ये आमच्या सर्व काम करणारे आहेत बरं का.
बरं बरं, चांगलं आहे
सर्व सर्व आहे,
पण भानगड अशी
की.
सर्व कलाकार.
आहे, भानगड अशी आहे का आमच्याकडे लेडीज काम करणार कोणी नाही.
हा.
हा, लेडीज.
अगं बया.
मेहनतीनच ना आणलंय. मग तर आमची अशी इच्छा आहे की आमच्या नाटकामध्ये तुम्ही काम करावं.
हा.
करा ओ करा करा ओ करा ओ करा करा.
असं म्हणताय?
मरायला लागलाय का? गप्प बस.
शांताराम, तुझ्या पाया पडतो, मार खायचा बायचा काय बोलू नको बुवा.
हा. अरे नाटकात काम करावं करा.
नाटकाचं बोंबल ना.
हा.
तवा याला म्हणलं येऊ नको, हा म्हणला पप्पा तुला मी काय म्हणणार आहे?
वरे पप्पाच्या पोटच्या.
हा.
वा.
बाई, म्हणजे तुम्ही नाटकात काम करणार?
कर ना.
करा म्हणताय ना, स्पर्श म्हणताय म्हणून करायचं.
मग कुठं नाही म्हटले?
नाटकात काम.
नाटकात नाटकात बाई, नाटकाची थोडक्यात तुम्हाला रुपये सांगतो.
हा ना. हा.
नाटकाचे नाव आहे स्वर्ग मृत्यू पाताळ.
हॅलो. हा.
काय झालं नाव? स्वर्ग मृत्यू पाताळ.
स्वर्ग मृत्यू पाताळ.
स्वर्गातून मुतली पाताळ.
तू धरून आणलाय हा.
या आया बहिणी बसल्यात ना सगळ्या धरून मारतीला.
आणि जरा ईस काढून सांग ना नेमकं काय आहे ते.
अरे अगं आडवा, स्वर्ग मृत्यू पाताळ.
अच्छा अच्छा, वरती स्वर्ग.
बाई थोडक्यात तुम्हाला सांगतो.
हा. काय?
हे बघा, पार्वतीचा भक्त शेतकरी हा कुठं मरून पडला असतो?
हा. हा.
हे पाताळामध्ये.
बरं, पाताळावर पडलेला असतो.
शंकराचं पार्वतीचं खूप भांडण झालं असतं, बरोबर आहे का नाही?
हा.
पार्वता विनवणी करते भोलेनाथाला.
बरं बरं.
येऊ इथपर्यंत ध्यानात आलं.
हा.
मग रांगेत थांबा जरा, साईडला थांबा. हे इकडे रे
बरं बरं.
हा हा.
शांताराम.
मी
हे बघ बाई, आता आपल्या नाटकात काम करायला तयार झाली.
झाली ना.
फक्त भानगड अशी आहे का आता आपल्यामध्ये आपल्याला भूमिका वाटून दिल्या पाहिजे.
हा. हा, भूमिका वाटून द्या. मग भूमिका महत्वाच्या.
हे बघ, भूमिका अशा आहे, शंकराची भूमिका म्हणजे पार्वता आणि शंकराची भूमिका आणि एक शेतकऱ्याची भूमिका.
हा. शंकर, हा शंकर. हा. हा, शेतकरी.
मग शेतकरी कोण होत आणि शंकर कोण होत वा सांगा भाऊ,
तुम्ही दोघ जण एक काम करा, तो शंकर कोणी वा तो शेतकरी कोणी वा, बायचा नवरा मी होतो.
काय करायचं? हा.
माहिती एवढी इच्छा आहे, मला त्याला इलाज आहे काय भाऊ? हा
कैलास, काय माहिती का तुला त्या बाईचा नवरा केला असता, पण त्या बाईचा तू थोरला पोऱ्या शोभतोय बुवा.
हा मग हा दिरू याला काय मरी आली का?
अरे पण आता तो जरा तरुण दिसत होतो तुझ्यापेक्षा, त्याचं होऊ दे जर झालं तर काही.
होते ना माझं. म्हणजे मी शंकर,
हे बघा, तुम्ही शंकर, तू शंकर, कैलास शंकर, तू लगेच मेकअपला लाग आणि आवाज दिला का लगेच एक मिनिटात यायचं.
मी शंकर. हा. मग मेकअप करतो. हा, पण माझी एंट्री आली का मला आवाज दे, म्हणजे मला मागे कळणार नाही.
अरे मी आहे ना इथं.
मी तयारीत राहतो, फक्त तू आवाज दे.
अरे देतो इकडे.
हा
तुमच्या दोघांमधून जरा तुझं तब्येत बिब्येत आहे, तू आहे शेतकरी.
हा बस बस. हिला मातो बाचाच घालावला बुवा.
अरे शेतकरी म्हणजे काय सामान्य माणूस आहे काय? सुजलम सुफलम महाराष्ट्र आहे आपला. विचार या माणसांना. हा, शेतकऱ्याची भूमिका अशी होणार का?
असं म्हणतो.
ही सगळी मोठी माणसं, जाणती माणसं आहेत, एक लगेच टाळ्या वाजवणार.
हा म्हणजे का टाळ्या वाजवणार का?
हा, अशी भूमिका एक नंबर भूमिका होणार.
हा काय बोलू काय माहिती सांग फक्त.
हे बघ, भूमिका एकदम थोडक्यात आहे.
हा हा
तिथं तिथं उभं राहायचं आणि मी म्हणलो ना 1 2 3 का तिथून यायचं, वाचवा वाचवा म्हणायचं आणि मरून जायचं.
हा तिथं. हा आला याला मराय कुठं टाळ्यात का?
आणि टाळ्या म्हणजे बाबा शेतकरी आहे, सोपा मग भूमिका नाही.
मग आता मूडच खलास केला इथं.
तू होतो कशा काय याला करू सोनवणेला?
नाही, मी होतो पण अरे मराय कुठं टाळ्यात का गाठ गाठ किती मेलो आकडू तर काय मरू का?
अरे मी आला तर काय फरक नाही. तू तिथं उभा राहा. सोनवणे इकडे या. तुम्ही काय नाही नाटक होईन किंवा नाही होणार, तुम्ही नाटकाची शूटिंग काढा.
कॅमेरामॅन.
कॅमेरामन.
मग सांगायच नको आपल्याला.
नाही, हुशार आहे.
मी दादा कोंडक्याच्या पिक्चर मध्ये शूटिंग केली, मिथुन चक्रवर्तीच्या पिक्चर मध्ये शूटिंग केली. आपल्याला थोडं नाटक आहे, नाटकाची शूटिंग मध्ये मला काहीच नाही.
ए, याला सगळ्या शूटिंग माहिती आहे.
आत्ता कॅमेरा घेऊन येतो.
तुला माहिती आहे का काय अभिनय? जा, उभं राहा, जा.
कुठून आणलंय टीम पाठी?
त्या अध्यक्षाला विचार. हे बघा.
हा.
शांताराम, शांताराम गेला मेकअपला. आईला माहे काय डोकं काय चाला.